New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
यड्राव तालुका शिरोळ येथील पार्वती औद्योगिक वसाहतीतील श्री कृष्णा एक्सपोर्ट व श्री बालाजी एक्सपोर्ट या दोन वस्त्रोद्योग कारखान्यांना भीषण आग लागली. या आगीत 5 कोटी 58 लाख 2 हजार 525 रुपयांचं नुकसान झालं. याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली. ही घटना 18 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 2 वाजण्यापूर्वी घडली. कारखान्याच्या आवारात अचानक आग भडकली. काही क्षणातच आगीने प्रचंड रौद्ररूप धारण केलं. या दोन्ही कारखान्यातील 24 मशिनींपैकी तब्बल 10 अत्याधुनिक automatic shutterless air jet loom machine जळून खाक झाली आहेत. आगीत फक्त मशीनच नव्हे, तर त्यावरील जॉबसाठी वापरलेले बीमसूत, वेफ्ट, शिल्लक कापड, तयार कापड व सूत यांचेही मोठे नुकसान झाले आहे. तसेच 14 मशिनींच्या रिपेअरिंगसाठी लागणारे topping heeled wire, heeled frame, reed फणी, लूम कार्ड, डिव्हायडर आदी साहित्य देखील पूर्णपणे जळाले आहे. धूर व पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर तयार कापड व सुताचे नुकसान झाले. याशिवाय wiring, motor, AC plant, air compressor, pipeline, fall ceiling यासह कारखान्याची संपूर्ण संरचनाच आगीच्या तडाख्यात सापडली. या भीषण आगीत 3 कोटी 50 लाख रुपयांचं 10 एअरजेट लूम मशीन, 1 कोटी रुपयांचे रिपेअरिंग साहित्य, 17,65,800 रुपयांचे बीमसूत, 2,77,790 रुपयांचे वेफ्ट, 2,58,935 रुपयांचे शिल्लक कापड, 50 लाख रुपयांचे तयार कापड व सूत, 35 लाख रुपयांचे wiring, motor, AC plant, air compressor, pipeline, fall ceiling असे साहित्य जळून खाक झालं. 5 कोटी 58 लाख 2 हजार 525 रुपयांचं नुकसान झालं आहे. याबाबतची माहिती दिनेश सत्यनारायण बांगड, वय वर्ष 56, राहणार आवाडे अपार्टमेंट, इचलकरंजी यांनी दिली आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. पोलिसांनी या प्रकरणी नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.